मराठी चर्चा ही होणारच मधील छत्रपती शिवाजीनगर राजर्षी शाहू नगर इंदिरानगर जयप्रकाश नगर स्वराज्य नगर, नगर, नगर पाण्याची टाकी परिसर तसेच गावातील विविध ठिकाणी राहणारे प्रॉपर्टी कार्डधारक नागरिक आणि गायरान क्षेत्रात घरे बांधून वास्तव्यास असणारे असे सुमारे तेराशे अतिक्रमणधारक एकत्र आले या नागरिकांच्या राहत्या घरांची जमीन कायम नियमित व मालकी हक्कात नोंदवावी तसंच गावठाण हद्दवाढ करून पंतप्रधान आवास योजना रमाई आवास योजना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना यांचा लाभ मिळावा यासाठी रविवार दिनांक सतरा ऑगस्ट पाण्याच्या टाकीसमोर विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं आयोजित बैठकीत महत्वाचा निर्णय घेण्यात आला बैठकीत सर्वानुमते ठरवण्यात आलं की सध्याच्या धारांची नावं असेसमेंट व प्रॉपर्टी कार्डमध्ये मालकी हक्कात नोंदवण्यात यावीत आणि निवासी अतिक्रमण नियमित करण्यात यावीत या मागणीसाठी येत्या मंगळवारी होणाऱ्या ग्रामसभेत ठराव मांडण्याचं ठरलंय ग्रामपंचायत सदस्य आणि अजित देवमोरे यांनी सर्व अतिक्रमणधारकांनी ग्रामसभेत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं तसेच शासनाने मागण्यांकडे सकारात्मक दृष्टीने लक्ष न दिल्यास अतिक्रमणधारक नागरिक व महिलांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्याचं बैठकी जाहीर करण्यात आला हातकिंगले प्रतिनिधी विनोद शिंगे कुंभोज क्षेत्रातील जी प्रयोजनार्थ जे अतिक्रमण करून घर बांधून राहिलेले लोक आहेत तर या लोकांच्या असिस्टमेंट खुद्द म्हणून व भोगोडदारामध्ये या राहत्या घरातल्या मालकांची नावं येत आहेत तर या कारणानं कुंभोज गावामधल्या लोकांना घरकुल रमाई आवास असेल आणि अहिल्यादेवी आवास योजना असतील तर यासारख्या शासनाच्या योजनांचा लाभ घेता येत नाही त्याच अनुषंगानं आज आम्ही गावातल्या धारकांची सर्वांचीच बैठक इथं आयोजित केलेली होती यामध्ये आमच्या सर्वांचा असा ठराव करण्यात आला आहे की येणाऱ्या मंगळवारच्या ग्रामसभेमध्ये पूर्णपणे गा गावातील गायरान जमीन अतिक्रमणधारक जे आहेत ते मूळ नियमित व्हावीत मालक म्हणून तिथं मालक सदरी तिथं नाव लागावं यासाठी आम्ही ठराव घालून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर तसेच जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्याकडे निवेदने सादर करून त्याबद्दल मार्गदर्शन करून येणाऱ्या काळात ही अतिक्रमणधारक पूर्णपणे था, त्या जमिनीचे मालक व्हायला पाहिजेत असा आमचा हे असणार आहे ठराव असणार आहे त्या पद्धतीने आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत माझं कुंभोज मधल्या सर्व अतिक्रमणधारक ग्रामस्थांना सांगणं आहे आव्हान आहे की येणाऱ्या मंगळवारच्या ग्रामसभेला आवर्जून अकरा वाजता उपस्थित राहाव पुढचा दिशा देण्यासाठीच्या कार्यात आपण सहभाग व्हावं धन्यवाद आज इथं जी मीटिंग आयोजित करण्यात आली आहे की अतिक्रमणधारकांची मीटिंग होती जो नव्वद सालापासून आम्ही त्या भागामध्ये राहत आहे ग्रामपंचायतच्या म्हणजे या गायरांमध्ये घरं बांधून ते पाणीपट्टी घरपाळा हे सर्व भरत असताना आत्तापर्यंत गव्हर्मेंटचे जी आर दोन तीन निघाले गायरांमधले अतिक्रमण निर्मित करण्याचे पण त्यावर ते अजूनही कारवाई झालेली नाही त्यासाठी सुरुवातीला कायदेशीर मार्गानं सगळी प्रोसेस करण्यासाठी आपले अजित उमरे समाज मिशाळ इथं आज उपस्थित होते आणि बरेचसे अतिक्रमणधारक प्लॉटधारक इथं आज हजर होते आणि ह्या निमित्तानं आज असं ठरलेलं आहे की आता ह्यासाठी पहिला कायदेशीर लढा करून त्यानंतर जे काय असेल ते आंदोलन स्वरूपात करण्यात येईल पुढं जे काय असेल ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांच्या सहकार्यानं सर सर्वांच्या अनुमतीनं याला जोरदार सगळ्यांनी सहकार्य करून हे आपल्याला आपल्याला सरकारकंड नियमित करून घ्यायचं आहे त्यासाठी माझं सगळ्यांना आव्हान आहे येणाऱ्या ग्रामसभेलासुद्धा सर्वांनी उपस्थित राहून ग्रामसभेत ठराव नोंद करण्यासाठी सर्वांनी तिथं हजर राहून ग्रामपंचायतमार्फत तो ठराव नोंद करून पुढच्या कायदेशीर लढाईसाठी सर्वांनी उपस्थित राहिले पाहिजे आणि ह्या प्रत्येक इथून पुढच्या ज्या ज्यावेळी चर्चासत्र मिटिंग आली होती तर सर्वांनी ह्यात भाग घेऊन या सर्वांनी हजर राहिले पाहिजे तरच आपल्याला सर्वांच्या एकीचं बळ दिसेल आजपर्यंतचा इतिहास आहे जसं आंदोलनाला धार येईल तसं सरकारला झुकावं लागतंय त्यामुळे ह्या गोष्टीला सरकारला झुकावं लागणार आहे जर आपली एकी असेल तर त्यासाठी माझं आव्हान आहे आज थोडीफार तरी झालीत पण या पुढं असे म्हणजे सर्वांना प्रति सर्वांनी प्रतिसाद देऊन यासाठी सर्वांनी कारण आज सर्वांच्या याचा सर्वांनी निर्दास राहू नका एक वेळा अशी येईल की मग परत नोटीस आली तर आणि मग पळापळी होईल त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन त्यासाठी सहकार्य करा आणि ग्रामसभेला उपस्थित राहून ठरावा त्या मंगळवारी अकरा वाजता उपस्थित राहा